श्री गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा संपन्न. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकद इथं आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी एस एस सी दोन हजार पंचवीस बोर्ड परीक्षेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसमवेत कौतुक सोहळा माननीय श्री प्रदीपरावजी देशमुख व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव स्वर्गीय ॲडव्होकेट अप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकदमध्ये वर्ग दहावी बोर्ड परीक्षेला एकूण एकशे अठ्ठावन्न विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. प्रावीण्य श्रेणीत एकशे आठ विद्यार्थी उत्तीर्ण झाले व उर्वरित विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. विद्यालयाच्या निकालाची टक्केवारी शहाण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के आहे. विद्यालयातून प्रथम अथर्व दीपकराव देशमुख एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के, द्वितीय शिवानी गजानन घुगे एकोणनव्वद पूर्णांक वीस टक्के, तृतीय क्रमांक पूनम मदन व्यापारी अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवत उत्तीर्ण झाली. प्रास्ताविकातून प्राचार्य सुभाष उमाळे सर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली असं प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीपरावजी देशमुख यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांनी मिळविलेल्या गुणांचा कौतुक करून पुढील शिक्षणामध्ये शाळेचं नावलौकिक वाढवा व आपल्या पालकांचं नाव रोशन करा असं बोलून विद्यार्थ्यांशी संवाद साधत विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवून पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून आभार व्यक्त केले व विद्यालयाच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाला उपस्थित माननीय प्रदीपरावजी देशमुख, प्राचार्य सुभाष उमाळे, पोलीस पाटील घुगे साहेब, डॉक्टर मुळे साहेब, पर्यवेक्षिका वर्षाताई देशमुख, प्राध्यापक शिवाजीराव देशमुख तसेच मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक, प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री गजानन ओव्हर यांनी केले व आभार वर्षाताई देशमुख यांनी मानले.